आपण पाहताय जेबी टीव्ही न्यूज, बातमीत सत्यता हीच आमची ओळख.
शिंदखेडा शहरातील लेंडी नाल्यातून दूषित पाणी रस्त्यावर, दुर्गंधीनं नागरिक त्रस्त. शिंदखेडा शहरात पावसानं जोरदार हजेरी लावली. मात्र या पावसाच्या सरींनी शहरातील लेंडी नाल्याच्या अस्वच्छतेचं पुन्हा एकदा दर्शन घडलंय. जनता हायस्कूल लगतच्या या नाल्यातून मोठ्या प्रमाणात दूषित पाणी रस्त्यावर वाहू लागलं असून परिसरात तीव्र दुर्गंधी पसरली आहे. नाल्यात गोळा झालेला केरकचरा आणि गाळ वेळोवेळी साफ न झाल्यानं पावसाचं पाणी साचून नाल्याबाहेर आलंय. दूषित पाणी रस्त्यावर पसरल्यामुळे नागरिकांना मोठ्या अडचणींना सामोरं जावं लागतंय. या दुर्गंधीमुळे परिसरातील नागरिकांचं आरोग्य धोक्यात आलंय. नाल्याच्या लगतच भाजीपाला विक्रेते आपला व्यवसाय सुरू करणार असल्याची चर्चा सुरू आहे. अशा परिस्थितीत भाजी विक्रेते, ग्राहक तसेच कॉलनी परिसरातील नागरिकांना मोठा त्रास सहन करावा लागणार असल्याची प्रतिक्रिया स्थानिक नागरिकांनी व्यक्त केली आहे. याशिवाय नाल्यालगत वीज वितरणासाठी डीपी बसवण्यात आलेले आहे. नाल्याचं दूषित पाणी या डीपीपर्यंत पोहोचल्यानं मोठा अपघात होण्याची शक्यता आहे. स्थानिक नागरिकांनी याबाबत तातडीनं उपाययोजना करण्याची मागणी नगरपंचायत प्रशासनाकडे करत आहेत. दरम्यान सिंधी कॉलनी लगतच्या नाल्यात मोठ्या प्रमाणावर झाडे झुडपे वाढल्यानं त्याचे जंगलासारखे स्वरूप निर्माण झालं आहे. यामुळे साप, विंचू यांसारखी घातक जनावरं परिसरातील घरांमध्ये शिरत असून नागरिकांना भीतीच्या वातावरणात राहावं लागतंय. नाल्याची नियमित साफसफाई न केल्यामुळे दरवर्षी पावसाळ्यात दूषित पाणी रस्त्यावर वाहतंय. परिणामी नागरिकांच्या आरोग्यावर गंभीर परिणाम होत आहे आणि येण्या जाण्यासाठी देखील मोठी कसरत करावी लागती आहे. जनता हायस्कूल लगतचा हा रस्ता कॉलनीवासियांसाठी मुख्य मार्ग असल्यानं नागरिकांनी नगरपंचायतीचे तात्काळ पावलं उचलून नाल्याची स्वच्छता करण्याची मागणी कॉलनी परिसरातील नागरिकांनी केली आहे. मुख्य संपादक जतीन बोरसे.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या जेबी टीव्ही न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.